नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस आहे. तर आमची पाच वर्ष पूर्ण झालेल्या या बागेचा मी आपल्याला व्हिडिओ टाकला होता. तर सध्याच्या स्टेजमध्ये आता अशा प्रकारे ही बाग आहे. तर फूट आपण पाहू शकता दोन तीन इंचावर आलेली आहे व कळी अशा प्रकारे ओपन झालेली आहे. तर याच वेळेस या कळींवर थ्रिप्सचा अटॅक येतो. तर याच्यासाठी आपल्याला बायो तीनशे तीन दोन मिलीनं स्प्रे करायचा आहे थ्रिप्ससाठी. तसेच पानाच्या पाठीमागे हिरवा पिवळा मावा असे अशा प्रकारे चेक करा. आमच्या तर या बागेत नाही आहे, पण काही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये असतो, त्याच्यासाठी देखील हा स्प्रे चालतो बायो तीनशे तीन. तर अशा स्टेजमध्ये तर अशा स्टेजमध्ये कळी ओपन असताना आपण हार्ड कोणतीही कीटकनाशक वापरू नयेत, जेणेकरून कळी ड्रॉपिंगचे प्रमाण होईल. आता थ्रिप्ससाठी आपल्याला काळजी फक्त घ्यावी लागणार आहे. याच्यासाठी डेलिगेट देखील आपण वापरू शकता, एकरी एक एकशे ऐंशी मिली व बायो तीनशे तीन दोन मिली. डेलिगेट हे आता कळीच्या स्टेजमध्ये देखील चालते. कळी आपण पाहू शकता मोठी आणि खूप सुदृढ छान तयार निघालेली आहे कळी. काही अशा ओपन देखील आहेत. तर कळ्या भरपूर प्रमाणात निघलेल्या आहेत. तसेच खूप शेतकऱ्यांचे म्हणणे असते की अशा स्टेजमध्ये जे जमिनीवर तण आलेले आहे तर याला तणनाशकाचा वापर करावा का? तर आपण याला तणनाशक वापरू शकतो. सकाळचे ठीक सहा वाजलेले आहेत, तर बागेत आलेलो आहे. तर आपण पाहू शकता वारा वगैरे कुठे देखील नाही, शांत वातावरण आहे. तर अशा शांत वातावरणात आपण या गवतावर गवत देखील पाहू शकता, एक दीड दीड दोन इंचावर गवत आहे. अशा प्रकारे गवत आहे. आणि गवताच्या पाठीमागे आपण पहा, ज्या शेतकऱ्यांच्या गवताच्या पाठीमागे असा मिलीबग आहे, मिलीबग दिसेल. आमचा मिलीबगचा स्प्रे झालेला आहे गेल्या वेळेस सांगितल्याप्रमाणे. तर आम्ही याच्यावर गवतावर व झाडांवर ॲप्लाट दोन मिली व डेसिस हंड्रेड झिरो पॉईंट तीन तीन लिटरला एक मिली अशा प्रमाणे जमिनीवर व झाडावर देखील घेतलेला आहे सात ते आठ दिवसापूर्वी. तसेच आता याला तणनाशक आपण वापरू शकतो. तर तणनाशक आम्ही याला स्वीप पॉवर वापरतो. तर याला पाच मिलियन स्वीप पॉवर बास होते, जेणेकरून हे तण जळले जाईल. फक्त हूड त्याला लावावा, जेणेकरून त्याच्यावर झाडावर उडलं जाऊ नये. तसेच आता सध्या या स्टेजमध्ये पाणी आम्ही थोडेसे कमी देत आहोत, जेणेकरून आपण पाहू शकता हा शेंडा, शेंड्याकडे वाढ जाऊ नये. तीन तीन ते चार इंच वरचा शेंडा आलेला आहे. थोडेसे पाणी म्हणजेच पाच सहा दिवसात एक दोन ते तीन तासच पाणी आम्ही देत आहोत. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी आपल्या बागेचे व्यवस्थित नियोजन करावे. कळ्या आपण पाहू शकता भरपूर प्रमाण प्रमाणात कळ्या लागलेल्या आहेत.